भगवान रामावरून केलेल्या वादग्रस्त वादावर पडदा पडत नाही तोपर्यंत आता पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाड यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. जितेंद्र आव्हाड म्हणाले, आजही वाईट वाटतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी न्यायव्यवस्थेतही आरक्षण ठेवायला पाहिजे होतं. न्यायव्यवस्थेमध्ये आरक्षण न देऊन इथल्या 80% समाजावर अन्याय केला. न्यायपालिकेतील निर्णय असे येतात की लगेच त्यातून जातीचा वास येतो. ते नागपुरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आयोजित केलेल्या समता परिषदेत बोलताना त्यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. राज्यसभा खासदार शरद पवार यांनी अयोध्येतील प्रभू रामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आमंत्रण नाकारलंय. पवारांना प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं, पण गर्दीत जाऊन दर्शन घेण्यापेक्षा मंदिर पूर्ण झाल्यावर दर्शनाला येईन असं पवारांनी सांगितलं. त्यांनी पत्र लिहून श्रीराम जन्मभूमी न्यासाला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला येणार नसल्याचं कळवलंय. शरद पवारांनी रामाचं निमंत्रण टाळलं. याआधी काँग्रेसच्या सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे, अधीर रंजन चौधरी यांनी तसंच डाव्या पक्षाच्या नेत्यांनी प्रभू रामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आमंत्रण नाकारलंय. खासदार संजय राऊत यांच्याकडून वारंवार होत असलेल्या टीकेवर अखेर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खरपूस शब्दात समाचार घेतला. त्यांनी कराड इथं झालेल्या कृषी प्रदर्शनात देवेंद्र फडणवीस यांनी संजय राऊत यांचं नाव न घेता त्यांना टोला लगावलाय. कराडच्या कृषी प्रदर्शनात 42 लाखांचा बैल आलाय, इलेक्ट्रॉनिक बैलही आलेला आहे, सर्वात छोटी गायही आली आहे. वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला या कृषी प्रदर्शनात अनेक गोष्टी पाहायला मिळत आहेत. फक्त माझी तुम्हाला एकच विनंती आहे, आमच्या मुंबईत काही रेडे मोकाट सुटलेत, त्यांचा बंदोबस्त करण्याची काही योजना असेल तर सांगा. ते रेडे इतके टीव्हीवर बोलतात की त्यावर उपायाचं काही तंत्रज्ञान असेल तर आम्हाला ते सांगा, असा टोला देवेंद्र फडणवीस यांनी भाषणात लगावलाय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना शिंदे गट 16 आमदार प्रकरणी सर्व आमदार पात्र असल्याचा निर्णय दिला. त्यासोबत त्यांनी ठाकरे गटाचे आमदारही पात्र असल्याचा निर्णय दिला. मात्र याच निर्णयावरून शिंदे गटानं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना अडचणीत आणलंय. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाविरोधात शिंदे गटाने मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या याचिकेवरून मुंबई उच्च न्यायालयानं बुधवारी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि उद्धव ठाकरे गटातील 14 आमदारांना नोटीस बजावली आहे. कार्डिएक सुविधा असलेल्या एका अँब्युलन्सची किंमत 50 लाखाच्या आसपास असते. 1529 अँब्युलन्सचे प्रति अँब्युलन्स 50 लाख याप्रमाणे एकूण 764 कोटी 50 लाख रुपये होतात. 800 कोटी रुपयात होणाऱ्या या कामासाठी 8000 कोटी खर्च करण्यामागे महायुतीत सरकारमधील मंत्र्यांची काय योजना आहे हे राज्यातील जनतेला माहिती आहे. अँब्युलन्समधून पैसे खाण्याचा नवा धंदा सरकारमधील काही मंडळींनी सुरू केलाय. सनदी अधिकाऱ्यांना बदलीची भीती दाखवून 3,500-4 हजार कोटींचे टेंडर 8,000 कोटींपर्यंत फुगवल्याचे उघड झालंय. महायुती सरकारमधील अँब्युलन्स घोटाळा आता उघड झाला असून अँब्युलन्स पुरवठ्याचे टेंडर सरकारनं रद्द करावं, दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करून या घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करावी ही आमची मागणी आहे, असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.